मित्रांनो, सकाळी पाच वाजता उठणंही तेही अष्टविनायकासाठी. आजचा दिवस खास आहे, कारण बाप्पाकडे निघतोय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आमच्या घरात सकाळी सकाळी पाच वाजता गडबड सुरू झाली आहे. कारण काय, आज आमची Ashtavinayak yatra सुरू होत आहे. आणि खरी गंमत म्हणजे आमची गार्गी आज पहिल्यांदा इतक्या लवकर उठली आहे. उठताना थोडा आळस, थोडं नाटकं आणि मग रडायलाही सुरुवात, कारण तिला सकाळी उठायची अजिबात सवय नाही. पण आज सहा वाजता निघायचं असल्यामुळे सगळ्याची तयारी पाच वाजता सुरू झाली. कालच सगळ्या बॅगा भरून ठेवल्या होत्या, म्हणून सकाळी थोडी सोपी झाली तयारी. उठल्यावर पहिलं काम केलं, नेहमीप्रमाणे देवपूजेला सगळे देव धुवून घेतले, दिवाबत्ती केली, तुळशीला पाणी घातलं, अगरबत्ती दिवा लावला आणि मग गार्गीला उठवलं. सुरुवातीला नको नको म्हणणारी गार्गी थोड्या वेळात तयारही झाली. तोपर्यंत किचनमध्ये चहा उकळत होता. चहा कपात घेतला आणि दोन घोट चहा घेऊन आम्ही लगेच पुढची तयारी सुरू केली. आज मी थोडासा मेकअप केला आणि थोडीशी हलकी तयार झाले. गार्गी मात्र तिच्या खेळामध्ये गुंग. आपण फिरायला चाललो याच तिला वेगळाच आनंद होता. सगळ्या बॅगा घेऊन आम्ही खाली आलो. नमू आधीच गाडीत थांबलेली होती आणि आमचा प्रवास सुरू झाला. रस्त्यात सव्वीस जानेवारी जवळ आल्यामुळे इमारतीवर लाइटिंग दिसत होत्या. सगळीकडे तयारी सुरू झालेली. प्रवासात कुठेही अडचण येऊ नये म्हणून गाडीचं पेट्रोल टाकी फुल करून घेतली आणि आता आमची गाडी हवेला लागली. गार्गी आणि गाडी दोघीही प्रवासात पुरेपूर आनंद घेत आहे. चला मित्रांनो, आता आमचा Ashtavinayak प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झालाय. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. बाय.